दोन हजार अकरा साली प्रदर्शित झालेल्या गँग्स ऑफ वासेपूर चित्रपटामध्ये एक गाणं आहे, "तेरी कह के लुंगा." जास्त वेळ न घालवता याचा सरळ सरळ अर्थ सांगते. सहा मेच्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला भारतीय लष्कराने आपल्या अधिकृत एक्स हँडलवर पोस्ट करत "रेडी टू स्ट्राईक" अशा कॅप्शनसह एक व्हिडिओ अपलोड केला आणि सात मेच्या पहाटे एक वाजून चौवेचाळीस मिनिटाच्या दरम्यान भारतीय लष्कराच्या तीनही तुकड्यांच्या संयुक्त कारवाईमध्ये pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरात असणाऱ्या नऊ दहशतवादी ठिकाणांना टार्गेट करण्यात आलं. यामध्ये जवळपास हजार दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पण जर दुसऱ्या बाजूने पाहिलं तर पाकिस्तानकडून देखील काही दावे करण्यात येत आहेत आणि प्रत्युत्तराची भाषा सुद्धा पाक करतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत की पाकिस्ताननं काय दावे केलेत, pakistan पुढे काय करण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑपरेशन सुहागरात काय आहे. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकव्याप्त काश्मीरमध्ये असणाऱ्या पाच आणि पाकिस्तानातल्या चार दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केलाय. पाकव्याप्त काश्मीरमध्ये असणाऱ्या मुझफ्फराबादेत एकशे दहा ते एकशे तीस, गुलपुरात पंच्याहत्तर ते ऐंशी, भीमबरमध्ये साठ पेक्षा जास्त आणि कोटलीत पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. तर पाकिस्तानात असणाऱ्या मुरिदकेत एकशे वीस पेक्षा जास्त, सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर, चाक अमरूमध्ये सत्तर ते ऐंशी आणि बहावलपूरमध्ये दोनशे पेक्षा जास्त दहशतवाद्यांना यमसदनी धाडलंय. मात्र पाकिस्तानाने भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या हल्ल्याला पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांवर झालेला हल्ला म्हटलंय. तसंच या हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला असून भारताने सहा ठिकाणी हल्ला केल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात येतोय. पाकिस्तानचे पंतप्रधान Shahbaz sharif यांनी नॅशनल असेंब्लीमध्ये भाषण करताना म्हटलंय की पहलगाम हल्ला खेदजनक आहे. पाकिस्तानचा या हल्ल्याशी दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. आम्ही एक आंतरराष्ट्रीय चौकशीची मागणी केली होती. त्या चौकशीला आम्ही सहकार्य देखील करणार होतो, पण भारताने ती ऑफर मांडली नाही. पाकिस्तानचं सैन्य या हल्ल्याला तोंड देण्यासाठी आधीपासूनच तयार होतं. भारताला राफेल विमानावर खूप गर्व होता, पण गर्व करायचा नसतो. हवाई दल प्रमुख झहीर बाबर यांचा मी अभिनंदन करतो की त्यांनी भारताच्या राफेल विमानाचा संवाद बंद केला. भारताने सहा ठिकाणांवर हल्ला केला होता. त्यासाठी ऐंशी विमानं पाकिस्तानात दाखल झाले होते. त्यातले तीन राफेल विमानं आम्ही पाडलेत, असा दावा पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांनी केलाय. तर पाकिस्तानी माध्यमांनी आणि पाकिस्तानी माहिती मंत्री अताउल्ला तरार यांनी सकाळच्या सुमारास बोलताना पाच भारतीय विमान पाडल्याचा दावा केला होता, ज्यामध्ये तीन राफेल आणि दोन मिग ट्वेंटी वन यांचा समावेश आहे, असा दावा तरार आणि पाकिस्तानी माध्यमांनी केलाय. आता बघायला गेलं तर पाकिस्तानच्या समाज माध्यमांवर काही विमानांचे अवशेष आणि विमानं पाडल्याचे व्हिडिओज अपलोड करण्यात आले. मात्र हे व्हिडिओज बऱ्याच दिवसांपासून युट्यूब आणि इतर समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत. ते व्हिडिओज इस्रायल पॅलेस्टीन युद्ध दरम्यानचे असल्याचं स्पष्ट होताना दिसतंय. त्यामुळे पाकिस्तानने भारताच्या वायुदलाचे विमान पाडले हा जो दावा Shahbaz sharif यांनी केलाय हा पूर्णपणे खोटा निघतोय.
दुसऱ्या बाजूला पाकिस्तानी सैन्याच्या आंतरसेवा जनसंपर्क विभागाचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी भारताला उघडपणे धमकी दिली आहे. चौधरी म्हणाले की हा हल्ला भारताचा तात्पुरता आनंद आहे. या हल्ल्याला pakistan आपल्या वेळेनुसार आणि ठरलेल्या ठिकाणी भारताला प्रत्युत्तर देईल. या हल्ल्याला अनुत्तरित सोडलं जाणार नाही, असा इशारा अहमद शरीफ चौधरी यांनी दिलाय. त्याशिवाय कालपासून पाकिस्तानच्या सोशल मीडियावर हॅशटॅग ऑपरेशन सुहागरातचं ट्रेंड होत आहे. या हॅशटॅग सोबत पाकिस्तानी हवाई दलाचे काही व्हिडिओज आणि फोटोज देखील शेअर केले जात आहेत. यावरून पाकिस्तानची जनता कुठेतरी अंदाज लावते की pakistan लष्कर भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरला ऑपरेशन सुहागरातने प्रत्युत्तर देईल. पण भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या प्रत्युत्तरात pakistan भारतावर हल्ला करेल का? बघायला गेलं तर पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ हे मुस्लिम देशाकडे समर्थन मागायला गेले, पण कोणताही मुस्लिम राष्ट्र त्यांना आपलं समर्थन देण्यासाठी तयार नसल्याची बातमी समोर येते. तर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी सांगितलंय की आम्ही भारतासोबत असणारे वाद हे पूर्णपणे मिटवण्यासाठी तयार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या लष्करी हल्ल्यानंतर अगदी काही तासातच त्यांनी हे विधान केलंय. त्यामुळे कुठेतरी असं दिसतंय की भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर pakistan पूर्णपणे घाबरलाय. त्याशिवाय अमेरिकेचे पंतप्रधान डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा पाकिस्तानला कोणत्याही हालचाली न करण्याच्या सूचना दिल्यात. तसंच भारत बदला घेणारच होता असं म्हणत एक प्रकारे ऑपरेशन सिंदूरची पाठराखणच केली आहे. तर स्वतःला पाकिस्तानचा मित्र म्हणून घेणाऱ्या चीनने सुद्धा पाकिस्तानला शांततेचं आवाहन केलंय. या सगळ्या परिस्थितीत एकच दिसतंय की आंतरराष्ट्रीय पातळीवरून पाकिस्तानला कोणतीही हालचाल न करण्यासाठी दबाव येतोय. त्यामुळे पाकिस्तानला शांत बसण्याशिवाय पर्याय नाहीये. आता या व्यतिरिक्त बघायला गेलं तर स्वतः pakistan सुद्धा भारताला भेटण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण सध्या पाकिस्तानी अर्थव्यवस्थेची पूर्णपणे दुरावस्था झाली आहे. पाकिस्तानात जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, वीज, इंधन यांसारख्या वस्तू सर्वसामान्य नागरिकांना विकत घेणं आवाक्याच्या बाहेर गेलंय. त्यातही पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय वित्त संस्थेकडून मोठ्या प्रमाणात कर्जाचा बोजा वाढलाय. त्याचं व्याज फेडणे पाकिस्तानला कठीण चाललंय. शिवाय पाकिस्तानच्या रुपयांमध्ये सतत घसरण सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला आपला भारत हा जगातला चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून समोर आलाय. त्यामुळे अशा परिस्थितीत जर पाकिस्तानने भारतासोबत खेळण्याची चेष्टा केली तर पाकिस्तानसाठी आ बैल मुझे मार अशीच परिस्थिती होईल. मग आता तुम्हाला या सगळ्या स्थितीवर काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.